सोलापूर जिल्ह्यातील भयानक घटना. वृद्ध शेतकऱ्याची हत्या करून मुंडके पळवले, चार जणांविरुद्ध तक्रार दाखल. माढा तालुक्यातील शेवरे गावच्या हद्दीतील कुरणवस्ती येथे शेतीच्या कारणावरून पासष्ट वर्षीय शंकर प्रल्हाद जाधव या वृद्धाचा भावकीतील चौघा जणांनी कुऱ्हाडीने मुंडके तोडून खून केल्याची घटना सोमवार अकरा रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास घडली असून मयताचे मुंडके घेऊन आरोपी पसार झाले आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की सोमवार दिनांक अकरा रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास मयत शंकर प्रल्हाद जाधव याचे डोळ्याचे तीन दिवसापूर्वी ऑपरेशन झाले होते, म्हणून ते घरी एकटेच झोपले होते. तेव्हा शिवाजी बाबासाहेब जाधव, परमेश्वर बाबासाहेब जाधव, आकाश बाबासाहेब जाधव, अजित बाबासाहेब जाधव या चौघांनी मिळून शेतीच्या कारणावरून शंकर प्रल्हाद जाधव पासष्ट राहणार कुरणवस्ती शेवरे तालुका माढा जिल्हा सोलापूर हे त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या हातामधील कुऱ्हाडीने शंकर जाधव यांच्या गळ्यावर वार केला आणि त्याचे मुंडके शरीरा वेगळे करून त्यांचा खून केला. त्यानंतर आरोपी त्यांचे मुंडके सोबत घेऊन गेले आहेत. म्हणून आरोपी विरुद्ध नरहरी नवनाथ बंडलकर राहणार शेवरे तालुका माढा यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जोग करत आहेत.